नमस्कार मित्रांनो, भेटतोय पुढच्या वाक्यरचनेमध्ये. वाक्यरचना क्रमांक तीन, अकराव्या व्हिडिओसह मी तुमचा मित्र डॉक्टर ज्ञानदेव काळे. अतिशय सहजतेने सुलभतेने वाक्यरचना कशी तयार करायची, वाक्य इंग्रजी वाक्य कशी तयार करायची हे आपण गेल्या दहा व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. यामध्ये आपण अभ्यासले आहेत मूळच्या दोन वाक्यरचना. तिसऱ्या वाक्यरचनेसह मी आज तुमच्या बरोबर आलेलो आहे. यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम जे आपण मूळ वाक्यरचना केलेली होती, Subject, Subject नंतर आपण लिहिलेले होतं Verb, यानंतर काय लिहायचे हे प्रश्न आपल्याला पूर्वी होते. आज मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ क्रमांक दहा मध्ये आपण पाहिले की आपण Subject नंतर Verb लिहितो आणि Verbला प्रश्न विचारतो काय, what, आणि आपण त्यानंतर लिहिलेलं आहे Object. आता मात्र आपल्याला लिहायचंय Verbला प्रश्न आपण थोडासा वेगळा विचारणार आहे आणि आज आपण नवी वाक्यरचना करणार आहे. Subject नंतर लिहिणार आहे Verb, Verb नंतर लिहिणार आहे ए म्हणजे ॲडव्हर्ब. बघा काय असणार आहे वाक्यरचना. S S is subject, V is verb and A is adverb. मग ॲडव्हर्ब म्हणजे काय असते? तर ॲडव्हर्ब म्हणजे adverb is a word or a group of word that tells us about the verb. क्रियापदाबद्दल माहिती देणाऱ्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला क्रियाविशेषण म्हणतात. आता क्रियापदाबद्दल माहिती देतो म्हणजे नेमकं काय सांगतो? खूप काही सांगतो, मात्र आपण तीनच गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्यात, कारण याची सवय होईपर्यंत आपण पुढच्या गोष्टींकडे जाणार नाही. आपण टप्प्याटप्प्याने प्रत्येक गोष्ट बघत आलेलो आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे क्रियापदाबद्दल माहिती देतो म्हणजे क्रियेची रीत सांगतो, क्रिया कशी घडली, हाव हे सांगतो, त्याला आपण म्हणतो manner. त्यानंतर क्रियेचे ठिकाण, क्रिया घडली कुठं, त्यानंतर क्रियेची वेळ, क्रिया घडली कधी. या तीन गोष्टी मूलतः क्रियापदाबद्दल माहिती देणाऱ्या आहेत आणि म्हणून या तिन्ही प्रश्नांनी येणारं उत्तर हे नेहमी क्रियाविशेषण असतं. तर आता आपण वाक्य कसं तयार होतंय ते बघूया. मागच्याच भागामध्ये आपण अतिशय सहज सोप्या पद्धतीने हे वाक्य तयार केलेलं होतं कर्म घेऊन, म्हणजेच what असा प्रश्न विचारून. आज बघा वाक्याच्या सुरुवातीला काय लिहायचंय, तर वाक्याच्या सुरुवातीला लिहायचं Subject, Subject नंतर लिहायचंय Verb. वाक्याच्या सुरुवातीला काय लिहायचंय, आपण ज्याबद्दल बोलतो किंवा चर्चा करतो ते, आणि त्यानंतर लगेच लिहायचंय त्याने केलेली क्रिया. त्यानंतर काय लिहायचं, प्रश्न पडतो. पडला प्रश्न की तो विचारायचा क्रियापदाला, क्रियापदाला म्हणजे क्रियावाचक शब्दाला. यावेळी मागच्या वेळी आपण प्रश्न विचारला होता काय, what. ह्यावेळी प्रश्न विचारायचा आहे हाव, कसं, कसे, आणि जे उत्तर येईल ते क्रियापदा नंतर लिहून रिकाम व्हायचंय आणि आपलं वाक्य पूर्ण करायचंय. आपली वाक्यरचना होणार आहे subject plus verb plus adverb.
बघूयात कशी होतील वाक्य तयार. अश्लेषा वर्क्स, प्रश्न पडला. प्रश्न काय विचारायचा आहे? How works, how. Ashlesha works slowly. आपलं वाक्य तयार झालं. Ashlesha works how? Smartly. Ashlesha works carefully. Ashlesha works silently. Ashlesha works happily. Ashlesha works wisely. बघा, प्रत्येक ठिकाणी आपण शब्द बदललाय, आपल्याला नवीन वाक्य मिळाले. आणि इथं प्रत्येक शब्द ती क्रिया म्हणजे ती काम करते कशी, या कशी या एका प्रश्नाची उत्तरं एवढी सारी मिळतात, खूप सारी मिळतात आपल्याला. त्यातले आपण सिलेक्टेड उत्तरं इथं लिहायचे. आपल्याला जे पटकन सुचल ते उत्तर लिहायचं. उत्तर मिळालं की लिहून टाकायचं, नाही मिळालं तर विचार करत बसायचं नाही, तिथंच फुल स्टॉप द्यायचा. बघा, Subject बदलून बघूया. अश्लेषाऐवजी Mahesh works slowly, works smartly, works carefully, works silently, works happily, works wisely. Subject बदलून बघूया. महेश ऐवजी माय फ्रेंड, माय फ्रेंड ऐवजी our neighbour, our teacher, his brother's friend. काही Subject काही असू शकतो. आवश्यकतेनुसार एस लावा, एस लावा. किंवा जर तुम्हाला भूतकाळात वाक्य तयार करायचंय तर क्रियापदाचं भूतकाळी रूप लिहा. Ashlesha worked slowly, worked how slowly, worked. Mahesh worked how carefully. Our teacher worked how happily. Our teacher worked happily. अशा प्रकारे जर भविष्यकाळात जर वाक्य हवं असेल तर आपल्याला वर्कड जे भूतकाळी रूप आहे त्याऐवजी will work. या हे कसं आलं हे आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. तुम्हाला इथं फक्त काय करायचंय तर क्रियापद बदलायचंय. मग बदलायचंय म्हणजे वर्कच्या ऐवजी वॉक लिहा, वॉकच्या ऐवजी टॉक लिहा, अजून काय काय लिहा. जे काही लिहाल त्या क्रियापदाला प्रश्न विचारा हाव, आणि जे उत्तर येईल ते क्रियापदानंतर लगेच लिहायचंय, त्यानंतर फुल स्टॉप द्यायचा. छोटंसंच वाक्य पण ग्रामॅटिकली करेक्ट वाक्य तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि अशा प्रकारचे वाक्य आपल्याला जास्तीत जास्त तयार करायचे. बघूया कर्ता बदलून. वी आर प्लेइंग, प्रश्न पडला how. We are playing how? We are playing fast. We are playing slowly. We are playing carelessly. We are playing neatly. We are playing joyously. We are playing easily. ही आपली नेहमीची वाक्य आहेत आणि ती आपल्याला इथं तयार करायची आहेत. प्रश्न फक्त क्रियापदाला विचारायचा आहे. क्रियापदाला म्हणजे क्रियावाचक शब्दाला. इथं आर प्लेइंग जरी आलं असलं तरी प्रश्न आपण प्लेइंगला विचारलाय, आर ला विचारायचा नाही. आणि जो काही उत्तर येईल ते इथं लिहून रिकामं व्हायचंय. आपल्याला नेहमीप्रमाणे वाक्य मिळणार आहे. Subject बदला, कॉम्बिनेशन बदला, तुम्हाला नवनवीन वाक्य मिळणार आहेत. तुम्ही जितके कॉम्बिनेशन्स, जितके Subject बदलाल, His relatives are playing slowly. His relatives are playing easily. His classmates are playing joyously. Students in the library are playing fast. ही झाली आपली वाक्य तयार. बघा, यात कुठंही किचकटपणा नाही. आरच्या ऐवजी वेअर ठेवा, भूतकाळातले वाक्य मिळतील. वेअरच्या ऐवजी will be किंवा शाल बी ठेवा, तुम्हाला भविष्यकाळातले वाक्य मिळतील. क्रियापद बदला, प्लेइंगच्या ऐवजी रायटिंग, रायटिंगच्या ऐवजी रीडिंग, आणि काय नाही, भरपूर तुम्हाला वाटेल ते क्रियापद इथं ठेवून द्या. तुम्हाला प्रत्येक वेळी नवनवीन वाक्य मिळणार आहे. जेवढे वाक्यात शब्द जास्त तेवढे कॉम्बिनेशनची शक्यता जास्त आणि तेवढी जास्त वाक्य तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, पुन्हा एकदा Subject बदलून बघूयात. Men have played, men have played how? Men have played skillfully. Men have played delicately. Men have played carefully. Men have played silently. Men have played freely. Men have played easily. Play प्लेच्या अनुषंगानं प्ले how प्रश्न विचारला की जी जी उत्तरे येतील ती सगळी तुम्ही लिहा आणि तुमचे नवनवीन वाक्य तुम्हाला मिळणार आहेत. प्रत्येक एक शब्द बदलला तरी सुद्धा तुम्हाला नवीन वाक्य मिळणार आहे. जसं मेन, मेनच्या ऐवजी विमेन घ्या, पुन्हा तीच कॉम्बिनेशन तुम्हाला नवीन वाक्य मिळतील. Workers, our friends, our soldiers, our their players. Have प्लेडच्या ऐवजी हॅड लिसन्ड. काळ बदलून बघा, will फॉ will have fought. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. इथं जो तुम्हाला समोर दिसतोय तो पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ. काय करायचंय आपल्याला? फक्त कॉम्बिनेशन्स करायचेत आणि वाक्य नवीन नवीन तयार करायचे. प्रश्न विचारा, तुम्हाला वाक्य मिळणार आहे. खात्री आहे मला तुम्हाला कळलेलं असेल. इथं मी तुमच्या माहितीसाठी काही ॲडव्हर्ब्स ऑफ manner, ज्याला आपण <clears throat> रीतिवाचक क्रियाविशेषण असं म्हणतो, ती काही दिलेले आहेत. या या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढा आणि ही स्क्रीनशॉट काढलेली क्रियाविशेषणं जी आहेत ती तुम्हाला वाक्यात वापरायचे. अजून थोडी क्रियाविशेषणं बऱ्यापैकी तुम्हाला गरजेची असलेली, रोजच्या व्यवहारात आपण वापरत असलेली बहुतांश क्रियाविशेषणं इथं आलेली आहेत, पण ही सगळी नाहीत. ही फार मोजकी यादी आहे की जी वारंवार आपण बोलत असताना वापरत असतो. त्यासोबत मी तुम्हाला काही क्रियापदे दिलेले आहेत. या क्रियापदांचा सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनशॉट काढून ती वापरून तुम्हाला नवीन नवीन वाक्य तयार करायचे आहेत. या ठिकाणी हे सुद्धा या सर्व क्रियापदांचा वापर करून तुम्ही नवनवीन वाक्य तयार करायचे, कॉम्बिनेशन्स करा. प्रत्येक वेळी क्रियापदाला प्रश्न एवढाच विचारायचा, हाऊ, आणि जे उत्तर येईल ते क्रियापदानंतर लिहून रिकामं व्हायचं. तुमचं वाक्य तयार झालेलं असेल. मला खात्री आहे आजचं जे विवेचन आहे, आपण जी चर्चा केली ही चर्चा तुम्हाला कळलेली असेल. जर कळली नसेल तर तुमच्या माहितीसाठी म्हणून मी इथं माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यावर मला तुमचा मेसेज किंवा प्रश्न असतील तर पाठवू शकता. किंवा जर तुम्ही जर वाक्य दररोज प्रॅक्टिस करत असाल तर ती वाक्य हा जो टेलिग्राम चॅनल आहे तो टेलिग्राम ग्रुप आहे तो ग्रुप जॉईन करा. तुमची तयार झालेली वाक्य दररोज त्या ग्रुपवर टाकत चला. तुम्ही टाकलेली वाक्य जी आहेत ती वाक्य मी चेक करून तुम्हाला इमिजिएटली फीडबॅक देऊ शकतो आणि तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा सांगू शकतो. त्यामुळे तुमचं इंग्रजी इम्प्रूव्ह होईल. एक मात्र गोष्ट लक्षात ठेवायची की सराव केल्याशिवाय इंग्रजी जमत नाही. जर तुम्ही रेग्युलर सराव केला तर तुम्हाला खूप सहजपणे ही इंग्रजी जमणार आहे. जर सराव नाही केला तर ते जमणार नाही. मला खात्री आहे की आजचं जे विवेचन आहे ते तुम्हाला नक्की आवडलं असेल. जर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.